नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भवर भुजल गुरुमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज व्हिडिओ बनायचं कारण खास म्हणजे आता महालक्ष्मी आलेल्या आहे आणि महालक्ष्मीमध्ये ह्या दोन समय आहे, म्हणजे पितळ धातूच्या म्हणजे ब्रास धातूच्या. तर ह्या मला आता घर धुनीसाठी म्हणजे घर वगैरे धुतले त्याच्यामध्ये आता उद्या परवाच्याला आपल्या ज्या महालक्ष्मी बसणार आहे त्यासाठी ह्या दोन पितळाच्या ज्या समय आहे तर ह्या धुनी म्हणजे काढल्या होत्या. तर मला असं डोक्यात आलं की याचा आपण आपण पाणी शोधण्यासाठी याचा उपयोग करू शकतो. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की ह्या समयापासून आपण पाणी शोधण्यासाठी याचा उपयोग कसा करू शकतो. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, आपण म्हणजे आतापर्यंत भुजल गुरुवरती भरपूर ज्या जुन्या पद्धती आहे आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहे आणि खेडेगावकडे शेतकरी चॅनलवर पण माझे काही व्हिडिओ आहे आणि आदेश भुजल गुरु ह्या चॅनलवर पण काही व्हिडिओ म्हणजे माझे टोटल तीन चॅनल आहे. तर एक खेडेगावकडे शेतकरी त्याच्यावर मी कॉमन व्हिडिओ टाकतो आणि आदेश बाबाचं जे होतं तर त्याच्यावरती आपण भुजलचे व्हिडिओ टाकत होतो. पण मला ते थोडं नावात थोडं मिस्टेक वाटली तर मी आपण एक भुजल गुरु नावानं चॅनल चालू केलेलं आहे. तर आज व्हिडिओ बनायचं खास कारण म्हणजे आपण एक नवीन टेक्निक आणलेली. तर तुम्ही म्हणता नवीन टेक्निक कोणती अशी, तर मित्रांनो आपण एडरॉडवरती व्हिडिओ बघितलेलाच आहे आपला. तर एडरॉड हा आपण कॉपर धातूचा बनवलेला आहे. तर आपण असं एका व्हिडिओत सांगितलं पण होतं, तर पाणी शोधण्यासाठी चार धातूचे उपयोग केला जातो. त्याच्यात पहिला आहे कॉपर एक नंबर, दोन नंबर आहे पितळ म्हणजे ब्रास, तीन नंबर आहे ॲल्युमिनियम आणि चार नंबर आहे लोखंड म्हणजे स्टील. तर आपण आता कॉपरबद्दल एडरॉडवरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्याला आता पितळ ह्या धातूवरती पाणी शोधण्यासाठी काहीतरी जुगाड करायचं आहे म्हणलं तर पितळ धातूचे कसं आहे म्हणजे रिटर्न उजूक रॉड घेणं हे करणं म्हणजे खर्च करणं. तर आता हे महालक्ष्मी आलेले आहे. आता हे महालक्ष्मी आल्यामुळे मुळं आता ह्या ज्या समया असतात तर ह्या समया जवळपास बऱ्याच जणांकडे म्हणजे महालक्ष्मीसाठी वापरण्यासाठी आपण ह्या समया प्रत्येकाकडं जवळपास असतात, म्हणजे जे महालक्ष्मी बसवतात त्यांच्याकडे. तर ही माझ्याकडे एक ही सिंगल एक. तर मित्रांनो आपल्याला म्हणजे काय करायचं आहे माहिती आहे का याला, आता सध्याला मी फक्त तात्पुरती ॲल्युमिनियमची तार लावून याला फक्त पिळा मारलेला आहे. तर आपल्याला काय करायचं, याला फॅब्रिकेशनवाल्याकडनं जाऊन याला अशी क्लॅम सिस्टम बनवून घ्यायची नट बोल्टाची, आणि नट बोल्टाची सिस्टम बनवून घेऊन त्याला एक पाच सात इंच म्हणजे पाच सहा इंचाचा अशी पकडण्यासाठी बनवायचं आहे. तर हे झालं आपल्याला हे सिंगल याच्यासाठी म्हणजे अशी याला दोन याच्यावरती बनवायचं. ही माझी एकदम छोटी समाई आहे. तर इकडं ह्या माझ्या ह्या दोन समय बघा. आता ह्या आपल्याला महालक्ष्मीसाठी आम्ही मागच्या वर्षी म्हणजे दोन वर्षापूर्वी ह्या घेतल्या होत्या. तर आपल्याला त्याच्यापासून हे अशी जसं मी याला बनवलेलं आहे तसं त्याला क्लॅम लावून घ्यायचे आहे आणि आपण याला असं पकडू बी शकतो. म्हणजे पकडल्यानंतर मी थोडी ट्रायल बी घेऊन बघितली होती, तर माझ्यासमोर एक लेअर आहे ना, तिथं मी चालून बघितलं होतं आणि इथं माझा एक पॉईंट पण बनतो. तर मी तुम्हाला असं दाखवतो, फक्त सिंगल याच्यावर दाखवतो. तर आपल्याला सिंगल याच्यावर नाही बनायचं आहे, आपल्याला डबल याच्यावर बनायचं आहे, कारण दोन हातात दोन असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, सिग्नल व्यवस्थित पकडा जाईल. तर आपल्याला मी तुम्हाला आता सध्याला फक्त सिंगल याच्यावरती दाखवतो हे कसं मुवमेंट देतं म्हणून. तर आता हे सिंगल मुवमेंट देण्यासाठी मी काय करतो माहिती आहे का, माझ्या हातात एक ठेवतो फक्त हे, कारण कसं आहे, कारण एक हातात असलं म्हणजे आर्थिंग पकडण्यासाठी थोडा फायदा होतो. तर बघा मी आता तुम्हाला दाखवतो, एकदम असं एकदम काय माहिती आहे का, सिग्नल तुम्हाला सांगतो ना, असं एकदम जबरदस्त. आता बघा मी थोडं मागं जातो, हे बघा कसं आपण लाईनच्या मागं आलो की मागं फिरतं. कारण मी काय केलेलं आहे माहिती आहे का, हे जे आहे का हे सेंटरला नाही लावलेलं आहे. मी काय केलं आहे माहिती आहे का, हे मागं थोडं अंतर कमी आहे आणि इकडं पुढं अंतर जास्त आहे, म्हणजे अशा अंतराला लावलं आहे. आपल्या जी ही बी समय आहे तर ह्या समयला पण आहे ना इथं लावायचं आहे आपल्याला, इथं मूठ बनवायची, म्हणजे हे अंतर पुढं लंब आहे आणि इथून इकडं कमी आहे, म्हणजे आपल्याला जिकडं पकडायचं आहे समजा ते मागचे जे कमी अंतर ते आपल्या मागच्या बाजूला ठेवायचं आणि जे लांब अंतर आहे का हे पुढच्या बाजूला ठेवायचं आहे. तर याला हे अशा पद्धतीनं आपण हे एकदम जबरदस्त तुम्हाला सांगतो ना, तर कॉपरचा एक नंबर धातू आहे, पण त्याच्यासोबत दोन नंबर धातू हा पितळाचा जे म्हणतो आपण ब्रास, तर हे सुद्धा दोन नंबरमध्ये पाणी शोधण्यासाठी चांगलं काम करू शकतो. तर त्याच्यासाठी हा एक आपण आजच्या डेटला हा एक म्हणजे आज मला असं वाटतं तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण हा प्रयोग हा लॉन्च करत आहोत, म्हणजे याच्यावरती आपण प्रयोग करायला चालू करणार आहे. तर हा मी फक्त कसं आहे, आपल्याला हा जो प्रयोग सुचलेला आहे तर म्हणलं आपण हा लगेच म्हणजे यूट्यूबवरती टाकून देऊ, म्हणजे आपले जे जे पाणी शोधक मित्र आहे तर ते याचा म्हणजे वापर करून बघतील आणि रिझल्ट सांगतील. तर रिझल्ट तर माझ्या मते जवळपास जसा कॉपरचा रिझल्ट मिळतो तसा हा तांब्या धातूचा पण आपल्याला रिझल्ट शंभर टक्के मिळेल, मला याची गॅरंटी आहे. तर आपण जसं जसं याचा अनुभव येईल, जसं जसं याचा रिझल्ट येईल तसं तसं आपण याचा शेअर करण्याचा प्रयत्न करू. तर हे कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्की प्रयत्न करा. आणि माझा हा जो प्रयोग मी मार्केटमध्ये लॉन्च करीत आहे तर याला आपण ह्या टेक्निकला म्हणजे आपण असं नाव देऊ शकतो की भुजल गुरुची टेक्निक. तर तुम्हाला माझी टेक्निकचं नाव चांगलं वाटलं का तर ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे एकदम तुम्हाला सांगतो ना, जसं मशीन काम करताना असंच तुम्हाला सांगतो, दोन्ही हातात जर दोन राहिले तर हे बरोबर ते असंच आपल्याला पॉईंटवर गेलं बरोबर असं बिंगणार आणि ज्यावेळेस आपण चालतोच चालणार त्या टायमाला बरोबर ज्या दिशेकडं पाणी जरा इकडनं पाणी जर इकडं वाहत असेल तर बरोबर ते इकडं आपल्याला असं सिग्नल बरोबर देणार. तर माझं असं मत आहे आणि मी थोडा प्रयोग करून बी बघितलेला आहे, त्याच्यामुळे मला हे सिग्नल व्यवस्थित पकडू लागलेलं आहे. तर कोणाच्या हातात सिग्नल पकडल नाही पकडल हे नक्की कमेंट करून नंतर सांगा मला. आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन नवीन प्रयोग मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या सीझनमध्ये आपण एकही बोर फेल जाणार नाही याच्यासाठी जेव्हा आपल्याला पानकाळ्यामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये जेवढा आपल्याला याच्यावरती अभ्यास करता येईल तेवढा आपण अभ्यास करून जे जे नवीन प्रयोग आहे तेवढे आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण इथं आता व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय.